नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं NavinYojana YouTube चॅनलमध्ये. मंडळी, तुम्ही जर महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिक असाल, म्हणजेच तुमचं वय 65 किंवा 65पेक्षा जास्त असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कारण 2025मध्ये जे महाराष्ट्राचे विधानसभा आहे यामध्ये एक असे बिल प्रस्तावित केले ज्यामध्ये महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठी महिन्याला 7000 रुपयाची मानधन मिळणार आहे. मंडळी, फक्त एवढंच नाही आहे तर ह्या ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र दर्शन जर करायचं असेल तर त्यांना महिन्याला 15,000 रुपयाचे आर्थिक सहाय्यसुद्धा दिले जाणार आहे. आणि जर हे ज्येष्ठ नागरिक ज्यांचं वय 65 किंवा 65पेक्षा जास्त आहे हे जर हॉस्पिटलाइज झाले किंवा त्यांना काहीतरी आजार झाला तर त्यांच्या उपचारासाठी 5 लाख रुपयाचे आर्थिक सहाय्यसुद्धा दिले जाणार आहेत. आता यावरती GR निर्गमित नाही झाला, पण महाराष्ट्र सरकारने यावरती एक राजपत्र दिलेलं आहे. आता हे संपूर्ण राजपत्र काय आहे हे आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पाहूयात, पण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर तुमच्यासमोर जे कमेंट आहे त्याच्या ठिकाणी हाईप नावाचं बटन येतं, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचेल. तर चला स्क्रीनवरती आपण पाहूयात की महाराष्ट्रातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी नवीन ज्या योजना आहेत त्या कोणत्या राबवल्या जाणार आहेत. मंडळी, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता महाराष्ट्र शासन हे राजपत्र आहे आणि हे बिल आहे, ह्या बिलचा नंबरसुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. ट्रस्टेड सोर्स आहे, त्याच्यामुळे तुम्ही विश्वास ठेवू शकता. यानंतर तुमच्यासमोर जे ह्या बिलमध्ये सांगितलेलं आहे ते गोष्ट काय आहे तर महाराष्ट्र विधानसभेमध्ये 15 जुलै 2025ला हे बिल प्रस्थापित केलं आहे, म्हणजेच हे विधेयक मांडलेले आहे. यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना राज्य शासनामार्फत, बघा ह्या महाराष्ट्र शासनामार्फत सुविधा देण्याबाबतचे हे विधेयक आहे किंवा बिल आहे. या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे तर इतरत्र म्हणजेच काही इतर योजना असतील त्यांचा लाभ घेत असतील किंवा नसतील त्या गोष्टीला उद्देशून इथं इतरत्र हा शब्द दिलेला आहे. आणि असं काही तर असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजेच जे महाराष्ट्रातील मूळ रहिवासी आहेत, जे पुरुष असतील किंवा महिला असतील, ज्यांचं वय 65 किंवा 65पेक्षा जास्त असेल तर हे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिक आहेत असं समजलं जातं. आणि या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं आहे तर ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7000 रुपयाचे मानधन देण्यात येणार आहे. बघा, तुम्ही इथं पाहू शकता दरमहा हे सांगितलेलं आहे, प्रत्येक महिन्याला 7000 रुपयाचे ज्येष्ठ नागरिकांना मानधन देण्यात येणार आहे. मंडळी, मी देण्यात येणार आहे असं म्हणतोय कारण यावरती GR आणखी प्रकाशित झालेला नाही आहे, शासन निर्णय निर्गमित झाला नाही आहे. ज्यावेळेस तो शासन निर्णय निर्गमित होईल त्यावेळेस तुमच्यासमोर तो व्हिडिओ नक्की येईल, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन क्लिक करा, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. बघा, आता हे बिल मांडलेलं आहे आणि ह्यावरती GR येणारसुद्धा आहे. तुम्ही पाहू शकता या विधेयकामध्ये आणखी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही पहा, ज्येष्ठ नागरिक आहेत ते आजारी पडल्यास त्यांना 5 लाख रुपयापर्यंतची मोफत आरोग्यसेवा मिळणार आहे. बघा, आता ही आरोग्यसेवा तुम्हाला शासकीय रुग्णालयामध्ये तुम्ही जर दाखल झाला तर तिथूनसुद्धा मिळणार आहे आणि जर निमशासकीय म्हणजे खाजगी रुग्णालयामध्ये तुम्ही जर दाखल झाला तर तिथूनसुद्धा ह्या आरोग्यसेवेचा लाभ मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपयेचे अनुदान मिळणार आहे. मंडळी, व्यवस्थितपणे समजून घ्या, या ठिकाणी दरवर्षी हा शब्द वापरला आहे. दर वर्षाला इथं 15,000 रुपये मिळणार आहेत. प्रत्येक महिन्याला फक्त 7,000 रुपये मिळणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट काय तर या ठिकाणी सांगितलेलं आहे 15,000 रुपयापर्यंत. हा जो पर्यंत शब्द वापरला आहे ह्याचा अर्थ असा नाही आहे की फक्त 15,000च मिळणार आहेत, 15,000पेक्षा कमीसुद्धा मिळू शकतात. मंडळी, काही वेळेस काय होतं तर जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या नागरिकांचा त्यांची जी मुलं आहेत ते सांभाळ करत नाही आहेत. मग जर असं काही त्या नागरिकांसोबत होत असेल तर त्यांच्या राहण्याची सोयसुद्धा या विधेयकामध्ये केली आहे. म्हणजेच ह्या विधेयकामध्ये ह्या बाबतीचा सुद्धा विचार केला आहे की ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांना राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था ही व्यवस्था करण्याची इथं त्यांना मुभा आहे किंवा जे शासन निर्णय आहे त्यावरती ह्याचा विचार केला जाणार आहे. बघा, ह्या विधेयकामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एवढंच नाही आहे तर या ठिकाणी स्कॅमसुद्धा होऊ शकतो किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना इथं ह्या सेवा उपलब्ध व्हाव्यात ह्यासाठी एक हेल्पलाईन नंबर आहे, तो हेल्पलाईन नंबरसुद्धा या ठिकाणी जारी करण्यात येणार आहे. ह्यावरती आणखी शासन निर्णय आलेला नाही आहे. ज्यावेळेस शासन निर्णय येईल त्यावेळेस तो व्हिडिओसुद्धा येईल. फक्त तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तुम्ही जर असे ज्येष्ठ नागरिक असाल ज्यांना पंढरपूरची वारी करायची आहे तर पंढरपूरला येणाऱ्या वारकऱ्यांसाठी एक वारकरी योजनासुद्धा राबवली जाते. ह्या योजनेची माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा.